म्हणतात कशी काढते मोठी काढायची गापकिनी.
गप्प के.
गपकेने नाही वा.
हाय फ्रेंड, रात्रीचे बारा वाज साडेबारा वाजले म्हणून मी पण दमाने बोलते.
मुलीला बुसू बुसू आणि त्या ती त्यांना येते ना अशी.
रात्रीचे साडा साडेबारा नाही, पावणे एक वाजले की अगं,
अयो, पावणे एक वाजले.
पावणे एक वाजलेत. आता मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे, हळदी समारंभ झालेला आहे. तर मी दाखवते, बने रहिए व्हिडिओ के एंड तक. I hope तुम्ही मस्त असाल, माहीत असाल, मीही मस्त आहे. पॅटर्न
हम्म?
नाही का, ह्या पण जागे आहेत मेहंदी काढण्यासाठी.
आधी येते त्यांना तर मग.
ह्यांना तुम्ही ओळखत असाल, माझ्या ब्लॉगमध्ये पहिले आल्या होत्या. आता मेहंदी काढतेत.
नाही का, काय काय नाही.
मस्त मेहंदी काढली, सुंदर मस्त कामशी ना. सोड ना.
हम्म.
हम्म. गीता नाव आहे नवरीचं. नवरी अबसेंट आहे आज, प्रेझेंट फक्त नवरदेव आहे. हाजरी दिली नाही नवरीनं, गैरहजर आहे आज. एकाच तारखे दिवशी हळद आणि लग्न समारंभ आहे, त्याच्यामुळे आली नाही नवरी. दादा झोपलाय आमचा इथं. सुभाष नेहमी मामीत ना तुकडं नाही तुकडं दिस
हॅलो, बाबीला पाचशे रुपये दिले बरं मी.
हा, किती द्यायचे तिला?
भाभीला पाहिजे.
ते बँटिकच्या बांगड्या धरून साडेतीनशे म्हणजे सा- साडेतीन हजार, साडेतीन हजार. तिला काय, तिला मी म्हणलं नाही काय असेल ते, म्हणलं ते बघन, म्हणलं काहीतरी पैसे. मग तिला आपलं म्हणलं नको नाटला म्हणून मी पाचशे रुपये दिले नाही का. मग तिला कमी जास्त कमी जास्त करून मी काय बोललोच नाही माणसात नाही का.
हम्म.
मग ते तिला हे कर, तिला अजून किती?
दोन हजार द्यायचं.
हा
दोन हजार.
तुम्ही तर नाट लावलंय खरंच.
हा
मी बांगड्या भराय गेले, तुम्ही म्हटलं बँटिकच्या बांगड्या भरायचं नाही.
तूच तूच मूळ मूळ हे नाटी.
पडायचं वाचक ना.
नाही नाही नाही, तुमचं तुमचं झालं खरं, तुमचं
मग एवढ्या अख्ख्या बांगड्या बांगड्या बसल्या, एकट्या बांगड्या बसल्या.
एकटे जण बा.
नाहीच.
मामीचं मापच नसन.
मापच नव्हतं.
हाय शिष्य ना, हा नवरदेव आहे.
इकडे नको काय करू आता.
झालं की.
हा,
त्याच्यावरच काढतो नाही त्याच्यावरच.
नका आता ते लय
कशा
अरे गिचमिड होईल की मग.
घेत
मग
आता ती पागल आता ना
इथून काढू का भाऊ?
अरे
ए
नवरदेव.
ते चुडा भरायच्या आधीच काढायला पाहिजे दिलं. त्यांना चु- चुड्याला पैसे पाठव पाठवलं का त्याने काय म्हणलं नंबर.
फक्त इथं डी काढू का इकडं भाऊ?
डी
नको आता ते
चुड्याला
म्हणजे काय?
घेच म्हणून
चप्पल
हा,
डी म्हणजे काय?
जम्पर शिवायला तिला का एवढे?
दिलीप. गीता डी.
गीताडी.
गिताडी.
अरे
गीताडी.
याच्यात काय टाक- काढ टाक काढले बैल काढलाय
ओ
नाही, गीताला काढलंय.
गीता.
बैल काय असतंय ती?
आणि आर कस काय येईल?
नाहीतर हे अर्धा रंग होईत असं.
आर काय ते?
नाही नाही, आर कसा येईल तो?
कुठं अरे?
आर नाही आला.
ते शेवटचा.
कॅपिटल
ए त्यो.
ए आहे ते.
आरला काय होणार नाही.
नाही, ते बारीक दिसतंय.
बारीक दिसतंय.
हम्म.
हम्म.
ते नाव तेवढं दिसणार का तेवढं मापत?
आणि तुम्ही झोप नाही ना तर
आता काय दाखवायचंय का आता?
हा.
तुम्ही झोपा की.
अरे मला माहिती काढायची
ते हा ना, मग बाई mehandi काढायची की.
हम्म.
ते व्हिडिओग्राफर बोलवलंय का?
हा.
घरी येणार आहे का तिथेच येणार आहे डायरेक्ट?
नाही, इथं येणार आहे ना.
इथे येणार आहे.
ते त्यांनी ठेवलं का आपण ठेवलाय?
आपण ठेवला आणि ते काय.
ते काय आपल्या घरी वाटले.
कॅश ठेवलाय का हे फोटोवाला ना?
भाऊ नुसतं असं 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 करत होता तरी फोटोच काढत होता भाऊ.
सगळे सगळे.
दाखव की ह्याच्यामध्ये दाखव, दोन्ही हात दाखव की असं करून. हा mehandi छान खाती.
काय?
हाय फ्रेंड, वर बापा इथे आज त्याची कटर चोरून न्यायची.
ते तू जो ठेवायचं उद्या नाही ठेवायचं कोणी घेत या येईल.
अण्णा, आप काय होतंय, ते जाणार आहे तिकडं, मग ते नवरीकडंच घ्या काय यायचंय ते.
रोहन, याच्यात ठेवू.
हा ठेव.
हे तर काय लागले अण्णा?
येरा काय हळद नाही आता का?
असं तंबाखू चोळलेलं चुना चुना हळद.
हा, चले चुना हळद लाल झालं.
हम्म, लाल झालंय.
सने लय नक्षीबाज नाही आणायचं.
हा.
हो.
आपले रापकीने मोजून पाच मिनिटं तुझ्या वेळ पाच मिनिटात कशी काढते ना, मोठी काढायची रापकीने.
गपकेने नाही हो अण्णा सांगा.
गपकी निघ जेव.
हे लय लय टिपीत नको बसू, तेवढा वेळ नाही माझ्याकडे.
हो, पोराचं लग्न आहे अहो लेकाचं.
हा असू दे, पण ते काही
हम्म? mehandi चालू आहे काढायची. मैत्रिणीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी नेहमी रात्रीचा व्हिडिओ काढलाय हा. रात्रीचे एक वाजले आता. आता ते म्हणतात नाही टुकर टुकर व्हिडिओ दिसेना का?
मला लय जाव तर करे
हो मग नाही काय, पण लय छान दिसताव की.
दिसतो पण काय ते.
दिसतं पण लोक नाव ठेवा का.
माझ्या व्हिडिओला बाया बघितला ना व्हिडिओ, ह्या बाबांनी पण हळद लावली असं म्हणते ते.
आज तोंड बीट धुतलं का नाही अण्णा? हो अण्णा, तोंड धुतलं का नाही हळदीचं?
हा
धुतलंय वर्ण वर्ण वाटत.
वर तर लय गार लागायला मारण्याचं मला ते काय लय चोळा किती आग आग होते नुसतं.
आग उठल की पण. हम्म.
हा, कसं कसं चोळे केले अगोदर.
तरी दहा मिनिटं तर म्हणलं आता मिरचीच लागली ना.
हम्म. मग दिसते एवढं mehandi.
घेत.
हो आता निलची वाणी काका दिसते ना दरकट आगडी दिसते mehandi पुढे. అదే నిలిచి అమ్మ.
आईला बोलव ग.
आता किती लाईक झालं याच्यात आणि किती व्हायला लागतं?
मीडियममध्ये व्हावं लागतं, मग तेव्हा पेमेंट होते.
एक लाख व्हायला लागतं.
हम्म. एक लाख दोन लाख सबस्क्रायबर व्हावं लागते.
आपलं आपण पण एकदा एक मोबाईल एकदाच होऊ शकतो ना?
हा, एक मोबाईल एकदाच.
हम्म. म्हणजे काय हो?
म्हणजे एक मोबाईलवर एकच सबस्क्रायबर.
हां बरोबर आहे.
नाही तर मी सारखं बसल्या बसल्या किती वेळ
नुसतं बटन दाबीत बसायचं.
असं.
बॉडी लोशन आणलं बाबांना, बाबा नाही लावायचं.
नावाचे
तुझ्या गाडी सुनी काय
हम्म.
बस आता एकूण एकूण तिकड असे
सोने म्हणतात होय तुम्हाला, इतके दिवस सांगितलं नाही की मग आम्ही पण नुसतं का म्हणलं लाडाने सोने म्हणून.
हम्म. अगं बाई.
हां बर्डे बर्डे म्हणत बसलो, काय कराय.
तू म्हणजे मग मला नावाने हाक मारला असतं का?
नाव तर नाही की सोने, लाडाने हाक मारतात ना. मस्त काढली रांगोळी ही mehandi.
सव्वीस काय सर नंबर सत्तर अडतीस
पिऊचे पप्पा सापडले नाहीत हा, हळद लावली असती नाही तर तुम्ही आहे ना पळून गेलं.
हम्म. नानाड शिकले नानाड रेवाक शिकी की अंద कोणी रेवा फावम बाले ఇల్లు లేదు ఏం లేదు కార్యాలయ నా జిబిడవి.
बहात्तर अडुसष्ट.
ಹಂಗೆ ಹೋಗ ಟ್ಯಾಂಗಿ ಹಿಟ್ಕೆನ ಚಿಂಗದೆ ಗದ್ದೆ ತಿಂತಂಗ.
हम्म.
मस्त काढलं पाणी मारणार
पाणी आहे पण ते डाग पेरता असं नाही ना निघायचं.
कळलं नाही जरा
काळा ड्रेस आहे काळा, पांढरी पॅन्ट आहे पण.
हम्म.
सुवानी लय टिपीत बसली बा गुडघं दुखायला.
उंडान गा उंडान उंडान पहिली बार तिच्या mehandi.
मी एवढं नाजूक पहिल्यांदाच काढितोय, लग्नात बी नाही काढलेली मी mehandi.
लग्नात बी नसतं
होय
जा आता झोपा, कंबर ताटले असं.
तरी बी कॉमेडी सीस नाही, एंटरटेनमेंट आहे का नाही. आलेल्या पाहुण्या रावळ्यांचं एंटरटेनमेंट करतात का नाही म्हणायचं. म्हणजे आलेल्या पाहुण्या रावळ्यांना आनंदात कसं ठेवायचं हे बघतेत.
हम्म.
लाडूल बिडूल कालचे तू आवंड्या एम I हो का
काय तमेत कचरटा.
तमशे दोरी मंगल कार्य शेदरी की नाही पुढं.
हम्म. हम्म.
हरवाला काही हेच करते रे
लय पण आदवायचंच नाही, आदवायचं कामच नाही ठेवायचं.
कोण चुलीवर हातात.
मराठीच्या माणसासारखं जरा.
इकड रिवाज లేదు కానీ ఊరు ఆయక మన आता ఎలా సిద్ధుడి కాల్చారు ఇక్కడిది కాలువలసి
हम्म ಮೊಬೈಲ್ ಮೊಬ ಸಿದ್ರೆ ಕಾಡ್ ಹೋದ್ ಮುಲ್ ಹೊಡಿ ಹೊಡಿ ఒకనాడు ಹೊಸ ಮಿಸ್ರಿ ಅದ್ದಿ ಮೊಬೈಲ್ ಮೊಬ್ಬ चार पाच दिवस चालते.
ఇక్కడ ఇసిరీరు కోసం మాకు ఆయన బారా एक वाजेपर्यंत
बाळा, तू कोणा लावलं?
ते लावलं ते मस्की
पदुली वडील
त्याला पण त्याला पण द्या आता.
मस्की.
आपल्याला बारा वाजले, आम्ही बी हळद जळली ना घरी.
याच्यावर पण इथं पुढं पांचला.
అప్పుడు బారా एक అంటే అరవతులు రోజు
तो सासराने फसवलं ना मला बरोबर.
का
म्हणलं येतो येतो, कुठं आलं.
त्यांचं कुठं आता.
जाऊ बाई, जेवण केलं का हो?
हम्म केलं की.
हा केलं. कोणी बनवून ठेवलं होतं एवढं रात्रीच्याला?
रात्रीच्या ना दिवसाची वेळ आता खाली.
दिवसा केलं होय. आता एक वाजली बरोबर टाइम कमीच त्यांना सगळे झोपले ती.
आपण त्या हळदीला काहीतरी स्वयंपाकच करायला पाहिजे होता.
हम्म मला पण वाटतं
ते नियोजनच नव्हतं काही.
नाही पण घरी घरी कोणच नव्हतं ना, सगळे तिकडंच.
पोळ्या पाहिजे होत्या बघा.
पाच सहा वाजता आली तर आम्ही भाकरी टाकून.
फोन केला असता तरी नियोजन मी केलं असतं काहीतरी.
नाही पण लय उशीर झाला असता जेवायला.
काय जाऊ
हां.
जेवाय कोणता उशीर व्हायचा राहिला होता
मला होता.
राहिला नव्हता.
तेवढ्या वेळात.
नाही, चपाती भाजी आणि भात केला असतं ना झालं असतं, बाकीच काही नसतं.
हम्म.
नाही, डायरेक्ट ते आचार्य काय दिला असतं ना, तो एक पाच सात आठ किलो रवा बनवून दे, पाच किलो पाच किलो तर पन्नास माणसं जेवली असती.